श्री स्वामी समर्थ. हे मना, जर तुझ्या जीवनात एखादी समस्या वारंवार येत असेल तर तिचे मूळ आपल्या विचारातच आहे. ही समज तुझ्या मनामध्ये दृढ कर. चिंतन मनन करत त्या समस्येच्या मुळाशी जा आणि जी चुकीची सवय किंवा नकारात्मक प्रार्थना आहे तिचा शोध घेत आजच्या स्वामी वाणीचं स्मरण करत तुम्हाला स्वामी हुकूम आहे असं समजून त्याचा त्याग कर. बघ, नक्कीच तुझी समस्या विलीन होईल, तुमचं आयुष्य समृद्ध होईल. थोडा वेळ बाळ ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. कोणत्याही परिस्थितीत तुझ्या मनाचा तोल ढासळत असेल तर स्वामींचं नाव घेऊन स्वतःशी संवाद साध. मला माहिती आहे की माझ्या स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेव. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. परब्रह्म स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. आज स्वामी बोध देऊन सांगत आहेत, परमेश्वर कुणाचे पापही घेत नाही आणि कोणाचे पुण्यही घेत. प्रत्येक व्यक्तीचं कर्मच त्याला फळ द्यायला जबाबदार असते. स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे. पूर्वजन्माची अर्धवट राहिलेले कार्य या जन्मात पूर्ण करायची स्वामींनी संधी दिली आहे. परंतु कोण कोणत्या कुळात जातीत जन्माला आला त्यापेक्षा स्वामी सेवक म्हणून जन्माला आला हे आपलं परमभाग्य. बाळांनो, तुम्ही कर्म प्रामाणिक केलं, कष्ट प्रामाणिक केलं तर त्याचं पुण्य कधीच वाया जात नाही. कारण त्याचं फळ देणारं स्वामी स्वतः परब्रह्म स्वामीच आहेत. तुमचं मन जर काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहा. अशा वेळी डोळे बंद करून मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण कर. एक लक्षात घ्या, स्वामींचे नामस्मरण आपले स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना तुमच्या अस्वस्थतेचं कारण माहिती असतं. काही वेळा तुम्हाला काही गोष्टी स्वामींना शिकवायच्या असतात.
नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळातच तुझ्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात, मनाला प्रसन्न वाटतं. जीवनात यशाच्या वाटेवर चालत असताना जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण पुढे जायचंय. स्वामींनी आपल्या लेकरांना आयुष्यभरासाठी अभिवचन दिले, कल्याण केलं. सर्वांच्या हितासाठी त्यांनी दक्ष राहून सुखाशीर्वादाचं वरदान दिले. श्री स्वामींचं कार्य तर्कापलीकडचं आहे. विश्वातल्या सर्व वस्तू मात्रांवर त्यांची अधिसत्ता आहे. त्यांच्या मर्जीशिवाय काही घडत नाही. आजपर्यंत देवदेवतांनी भक्तांना दिलेलं वर मर्यादित होतं, परंतु स्वामींचं वचन ब्रह्मदेवालाही खोटं पाडणं शक्य झालं नाही. भूत, भविष्य, वर्तमान सर्व त्यांना ज्ञात आहे. भक्तांच्या पाठीशी उभे राहून त्यांचं सदैव रक्षण त्यांनी वेळोवेळी केलं होतं व आजही ते करत आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला जर स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर आणि तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. बाळ, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ एकदा ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी सर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. आपल्याला अनन्य भक्तीच्या वरच्या वर्गात प्रवेश करायचे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अवतारात जे काही केले ते चमत्कारिक आहे. समर्थांची ही चमत्कारिक कृत्ये जादू टोण्यासारखी नाही आहेत. जादू आणि जुगलकारी निसर्गात तात्पुरते आहेत. अवतारी संतांचं चमत्कारिक कार्य तर अपवादात्मकरित्या महान आहे. स्वामी महाराजांच्या सोबत कोणतंही व्यावहारिक उपासनेचं नातं जोडायचं नाही. स्वामीसोबत फक्त शुद्ध प्रेमाचं नातं जोडायचं आहे. जप पारायण हे मात्र स्वामी प्रेमापोटी करायचं आहे. त्यातील आनंद, माधुर्य याचा आस्वाद घेण्यासाठी करायचा आहे. परिस्थिती तुम्हाला निर्णय घ्यायला भाग पाडते हे लक्षात ठेवून तुम्ही जगाला दाखवून द्यायचं आहे की तुमच्या मनात कोणत्याच गोष्टीविषयी भीती नाही आहे आणि तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी खरं बोलण्यासाठी तयार आहात. स्वतःला मजबूत दाखवाल तरच लोक तुम्हाला मान देतील. आपल्याला निरंतर ध्यास नावाचा गुण धारण धारण करायचा आहे.
ह्या गुणानं निश्चितच स्वामी परमकृपा होते. स्वामी परमकृपा झाल्यानंतर स्वामी हुकूम समजतात आणि स्वामी हुकुमाचे पालन करत स्वामी गुरूंचा ध्यास आणि त्यांच्या लीलामधून प्रेरणा घेऊन आपलं जीवन सोपं आणि आनंदी करायचं आहे. आणि स्वामींच्या शिकवणुची स्वामींच्या शिकण शिकवणुकीची, विचारांची, भक्तीची ध्वजा उभारून हा परमकृपेचा प्रसाद विश्वातील मानवापर्यंत पोहोचवण्यास आपण निमित्त बनायचं आहे. ते जग कधीचच गेलं ज्यावेळी माणसांचा एकमेकांना आदर केला जात होता. आत्ताच्या जगात फक्त माणसामधल्या प्रतिभेचा आदर केला जातो. आत्ताच्या जगात आजच्या लोकांकडून आदर मिळवायचा असेल तर तुमच्यामध्ये असलेली प्रतिभा तुम्ही लोकांना दाखवूनच दिली पाहिजे, तरच लोक तुम्हाला मान सन्मान देतील. त्यामुळं तुमच्यामध्ये जेवढे पण चांगले गुण आहेत आणि काही करून दाखवण्याची क्षमता आहे तर तुम्ही लोकांना दाखवून द्या, मगच लोक तुमचा आदर करतील. बाळा, तुझी सहमती दर्शव. सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजीही करू नकोस. तुला आहे माऊलीचा खास आशीर्वाद. ज्या गोष्टी केल्यानं तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी करा आणि आनंदी राहा. पण न आवडणाऱ्या गोष्टीही आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. मग बघा तुमच्या आयुष्यात किती बदल घडतो आणि तुमचं जीवन समृद्ध होतं जातं. प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्यांचं नाही तर दुसऱ्यांनी तुमचं आचरण केलं पाहिजे आणि तुमच्या रा नियमाप्रमाणे त्यांनी जसं तुम्ही राहता तसं त्यांनी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही एखाद्याची प्रगती केली तर लोक स्वतःहून तुमचा आदर करतील. मग तुम्हाला कोणाकडूनच जाणून घ्यायची गरज नाही की तुम्हाला मान सन्मान कसा मिळेल, कारण आजच्या जगात लोक यशस्वी लोकांचा आदर करतात. तुम्ही आयुष्यात कितीही शिकलेले असाल किंवा तरीही जोपर्यंत एखादी चांगली नोकरी नाही, तुम्ही आयुष्यात कितीही शिकलेले असले तरीही जोपर्यंत तुमच्याकडे एखादी चांगली नोकरी नाही किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, तुम्ही यशस्वी होत नाही, तोपर्यंत लोक तुम्हाला विचारणार पण नाही. तुम्ही जर यशस्वी असाल तरच लोक तुम्हाला मान सन्मान देतील. कुणावरही लगेच विश्वास ठेवू नकोस. विश्वासघात होऊ शकतो. हे कलियुग आहे. इथं कोणी स्वार्थाशिवाय तुमच्या जवळ येणार नाही. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक सांगणारे, त्यांचा हेतू ओळखा. ते वेळेत ओळखले नाहीस तर तुम तुमचे नुकसान होऊ शकते.
समजूतदार माणसाचं डोकं चालतो आणि असमंजस माणसाची जीभ जोरात चालत असते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून चालत नाही, कारण तुम्ही जेवढे गप्प राहाल लोक तुम्हाला तेवढेच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील. जे योग्य वाटतं ते तुझ्यासाठी मी साध्य करेन. मी सांगितलेल्या मार्गावरती तू चालत राहा, ते एकमेव मार्ग आहे. लक्षात घे, दुर्लक्ष करून चालणार नाही. तूच ठरव. मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर योग्य न्याय देणारच. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, ते तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, स्वामी मी सहमत आहे.